अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा महाराज पूर्ण करो ही स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे वरुथिनी एकादशी आणि एकादशीच्या दिवशी आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत असतो, भगवान विष्णू आणि तुळशी मातेची सुद्धा उद्या आपण पूजा करत असतो. तर बघा, उद्याच्या दिवशी आपण एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा वास जर तुमच्या घरात असेल तर ह्या सगळ्याचा नाश करेल. बघा, कधी कधी असं होतं की आणि असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जर हा उपाय केला तर त्याचं शीघ्र फळ, त्याचा शीघ्र लाभ आपल्याला मिळतो असं म्हटलं जातं. बघा, कधी कधी असं होतं की आपल्याकडे खूप पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सगळे दागदागिने आहेत, सगळ्या सुखसोयी आपल्या घरामध्ये आहेत, पण सगळं असूनसुद्धा आपल्याला आपल्या मनाची शांती नसते, आपल्या घरामध्ये समाधान नसतं, घरामध्ये शांतता नसते, घरामध्ये सतत वाद होतात, कटकटी होतात किंवा भांडण होत असतं, कुणाचीच कुणा कुणाशीच कुणाचं पटत नाही किंवा घरामध्ये एक उदासीनता असते. त्याचबरोबर नवरा बायकोचं भांडण असेल किंवा घरामध्ये मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत. त्याचबरोबर घरामध्ये सततचं आजारपण असणं, एक आजारी पडला की दुसरा आजारी पडतो, तो बरा झाला की तिसरा आजारी पडतो, असं सततचं घरात आजारपण असतं. तर या सगळ्या समस्या आपल्याला का भोगाव्या लागतात हो? त्या तर त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असणं. बघा, पैसा असूनसुद्धा त्याचा उपभोग आपल्याला घेता येत नाही, कारण आपल्या घरामध्ये या सगळ्या समस्या आपल्याला अनुभवायला येत असतात. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, कुठेतरी नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे आणि या सगळ्या नकारात्मक नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी उद्याच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आता हा उपाय तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. म्हणजे तिन्ही सांजेची वेळ म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये ज्यावेळी आगमन करत असते त्यावेळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, आता काय करायचं, उपाय करण्याआधी तुम्हाला तुमचा घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो पहिल्यांदा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला ओपन करायचा आहे, उघडा ठेवायचा आहे. तुमच्या घराला जेवढे पण दारे खिडक्या आहेत त्या तिन्ही सांजेच्या वेळेला ओपनच असल्या पाहिजेत, उघड्याच असल्या पाहिजेत. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुमच्या घराचा कोपरान कोपरा, टॉयलेट आणि बाथरूम सोडून कोपरान कोपरा लखलखीतच असला पाहिजे, प्रकाशमयच असला पाहिजे. बघा, तुमच्या घरा घराला जेवढ्या पण रूम्स आहेत, खोल्या आहेत, त्या सगळ्या खोल्यांमधील लाईट्स ऑन करायच्या आहेत. बघा, जिथे प्रसन्न वातावरण असतं, जिथे स्वच्छ वातावरण असतं, जिथे लखलखीत प्रकाश असतो, तिथे माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करत असते, त्या घरामध्ये अखंड वास्तव्य करत असते. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, तर तुम्हा त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावताना बघा, दिवा लावताना तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तुळशी समोर लावायचा आहे. तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर एक छोटासा पाट घ्यायचा, चौरंग घ्यायचा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या.
त्यानंतर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर जो तुम्ही पाट घेतलाय, चौरंग घेतलाय, त्या तांदळा म्हणजे त्या पाटावरती त्या तांदूळाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकावरती थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि जी आपल्या घरामध्ये मातीची पंती असते, दिवा असतो बघा, आपण दिवाळीमध्ये मातीच्या पंत्या दिवा वापरतो, प्रत्येकाकडे असतेच, तर ती मातीची पंती किंवा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकू शकता, तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल ते टाका, तिळाचं तेल असेल ते टाका, जे असेल ते तुम्ही त्यामध्ये तेल टाकू शकता. आता हे तेल टाकून झाल्यानंतर दोन वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या दोन वातींची एक वात तुम्हाला करायची आहे. अशा दोन वाती एकत्र करायच्या आणि त्याची एक वात तुम्हाला करायची आहे आणि ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावून द्यायची आहे आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, सॉरी, त्या तो दिवा प्रज्वलित करण्याआधी त्या त्या दिव्यामध्ये दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. आता हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या जे आपण तांदूळाचं स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकावरती तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जे कोणतं मीठ असेल, मग खडं मीठ असेल, सैंधव मीठ असेल, बारीक आपलं जे नेहमीचं वापरतो ती मीठ असेल, ते तुम्हाला तुमच्या घरा द म्हणजे तो उपाय करताना तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. जेवढं तुमच्या हातामध्ये मावेल मुठीमध्ये असं गट गट्ट म्हणजे असं गच्च पकडायचं आहे, न सांडता. आता मीठ म्हटलं थोडं सांडणार, पण तुम्हाला असं न सांडता व्यवस्थित असं पकडायचं आहे आणि तुम्हाला तिथे पुढे जिथे आपण स्वस्तिक काढलेलं आहे तिथे बसायचं आहे. आणि हे मीठ घ हातामध्ये घट्ट पकडून तुम्हाला पहिल्यांदा ओम गण गणपते नमः या मंत्राचा पाच वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ओम कुलदेवताय नमः, तुमची जी पण कुलदेवता आहे तिचा पाच वेळा जप करायचा आहे. जर कुलदेवता तुम्हाला माहीत नसेल तर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला ओम स्थानदेवताय नमः या मंत्राचा पाच वेळा जप करायचा. त्यानंतर ओम ग्रामदेवताय नमः आणि त्यानंतर वास्तुदेवताय नमः या मंत्राचा देखील पाच वेळा जप करायचा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्हाला पाच वेळा जप करायचा. या सगळ्या मंत्राचा प्रत्येकी म्हणजे या प्रत्येकी सगळ्या मंत्राचा पाच पाच वेळा जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जो पण प्रॉब्लेम आहे, जो पण तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी आहे किंवा घरामध्ये सतत भांड भांडण होतं आहे, वाद होत आहे, कटकटी होत आहे, नवरा बायकोचं पडत नाही, घरात आजारपण आहे, मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिड चिडचिडपणा करतात, अभ्यास करत नाहीत किंवा म्हणजे तुमचा जो पण काही प्रॉब्लेम आहे, घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे, नकारात्मकतेने घर भरलेलं आहे, ही सगळी नकारात्मकता, ही सगळ्या अशुभ शक्ती या मिठाने शोषून घेतलेल्या आहेत. ही सगळी नकारात्मकता, सगळे माझे प्रॉब्लेम्स जे आहेत, माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम त्या दिव्यामध्ये, त्या दिव्याच्या अग्नीमध्ये जळून खाक झालेले आहेत, त्यांचा नाश झालेला आहे. हे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत त्या मिठाने शोषून घेतलेले आहेत. बघा, मिठामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती शोषून घेण्याची ताकद खूप असते, म्हणून आपल्याला हा मिठाचा उपाय करायचा आहे. तर बघा, असं हा उपाय करताना तुम्हाला हे सगळे जे काही तुमच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम चालू आहेत ते सगळे असा तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, तुम्हाला तो विचार करायचा आहे, तुम्हाला कल्पना करायची आहे आणि तुम्ही असं मनातल्या मनात विचार करायचा आहे, म्हणायचं आहे की हे काही माझ्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते या सगळ्या अग्नीमध्ये यांचा नाश होऊ दे, त्या मिठामध्ये या सगळ्या प्रॉब्लेम म्हणजे हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते मिठाने शोषून घेतलेले आहेत असा तुम्हाला विचार करायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला ते मीठ जे आहे ते तुम्हाला तुमच्या टॉयलेटमध्ये फ्लश करायचं आहे किंवा टाकून द्यायचं आहे. तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा तुमचं जे किचन सिंक असतं तिथंसुद्धा तुम्ही त्या बेसिनमध्ये टाकू शकता, काही हरकत नाही. आता हे मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला परत एकदा देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला एकदा विष्णू सहस्रनामाचा पठण करायचा आहे. आता विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला पठ पठण करता येत नसेल किंवा वा वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तुम्ही मोबाईलला लावून द्या, यूट्यूबला लावून द्या, असं केलं तरी चालेल. पण एकदा तरी हा उपाय करून झाल्यानंतर एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि हे पठण करताना किंवा श्रवण करताना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जो काही बदल हवा आहे, मग तुम्हाला तुमचं नवीन घर हवं आहे किंवा नवीन गाडी हवी आहे, तुमच्या घरात सकारात्मक बदल तुम्हाला झालेला हवा आहे, माझं घर झालेलं आहे, माझी गाडी झालेली आहे, माझी मुले चांगले वागतायत किंवा मा आमच्या नवरा बायकोतलं जे भांडण आहे ते मिटलेलं आहे, असा पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जे काही आपण ते पठण करतो विष्णू सहस्रनाम त्यावेळी तुम्हाला हे सगळे सकारात्मक विचार तुम्हाला करायचा आहे. मग त्यामध्ये माझं घरातलं आजारपण गेलेलं आहे, माझं भांडण मिटलेलं आहे किंवा माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, माझ्या घरामध्ये अखंड वास्तव्य लक्ष्मी करते, तर असा सगळा सकारात्मक बदल जो काही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा आहे तो तुम्हाला विचार करायचा आहे, तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. तर हा उपाय जो आहे आणि त्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर तुमच्या देवाला, स्वामींना, तुम्हाला तुमचा जो काही देव आहे, तुम्हाला तुम्ही ज्याला मानता त्या देवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हा उपाय जो मी केलेला आहे तो माझ्या घरासाठी, माझ्या घरातल्या परिवारासाठी केलेला आहे, याचा शीघ्र फळ मला मिळू दे, याचा लाभ मला मिळू दे आणि तो उपाय सिद्ध होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सलग अकरा एकादशी करू शकता. बघा, अकरा एकादशी तुम्हाला एकदा जरी केला तर नक्कीच चोवीस तासामध्ये तुम्हाला याचा अनुभव येईल. अकरा एकादशी तुम्हाला हा उपाय केला तर शंभर टक्के तुमच्या घरातील निकारा नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मक बदल तुमच्या आयु आयुष्यामध्ये घडतील. तर अकरा एकादशी तुम्ही करू शकता. आता महिन्यात दोन एकादशी येतात तर तुम्ही सलग अकरा एकादशी करू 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 शकता. तर बघा, मध्ये मासिक धर्म, विटाळ, सुतक आलं तर तेवढं तेवढं म्हणजे ती एकादशी स्किप करून पुढे तुम्ही काउंट करून पुढच्या एकादशी करू शकता. तर असं देखील करू शकता. नक्कीच खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल होतील, तुमच्या घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होईल, नकारात्मकता निघून जाईल, घर सुखसमृद्धीने भरून जाईल. तर अगदीच प्रभावी आणि शीघ्र फळ देणारा उपाय आहे, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आज आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.